सुषमा स्वराज यांचा टेलिफोन आला. त्या टेलिफोनवर त्यांनी मला रिक्वेस्ट केली की पाच वाजता सर्वपक्षीय सभा बैठक दिल्लीमध्ये बोलवली, त्याला मी हजर राहावं. एक जे काही ऑपरेशन झालं त्या ऑपरेशनच्या संबंधीचं सविस्तर ब्रीफिंग त्यांना आम्हा लोकांना करण्याची त्यांची इच्छा आहे आणि मी being a former defence minister त्याला हजर राहावंच असं त्यांनी सुचवलं. माझी अनफॉर्च्युनेटली अडचण ही आहे, म्हणजे अशा बैठकीला मी गेलंच पाहिजे याच्यात माझ्या मनात शंका नाही. मी आजपर्यंत कधी अशा बैठका गैरहजरही राहिलो नाही, परंतु आज मुंबईचा विमानतळ संध्याकाळी पाच वाजेपर्यंत दुरुस्तीसाठी बंद आहे आणि त्यामुळे मला जाण्याच्यासाठी काही मार्गच नाही. आणि हे मी सुषमा स्वराज यांना सांगितलं. सुषमाजी मला असं म्हणल्या, मी टेलिफोनवर तुम्हाला काय एकंदर ब्रीफिंग आम्ही सगळ्यांना करणार आहोत याची बद्दलची माहिती आत्ता तुम्हाला देऊ इच्छितो. मी म्हणलं द्या. आणि त्यांनी मला सबंध हे ऑपरेशन कसं झालं, किती वाजता झालं आणि एकंदर जे काही ऑपरेशन आपण केलं ते करत असताना या पी ओ केच्या एरियामध्ये हे ज्या दहशतवादी ॲक्टिव्हिटीज करणाऱ्या लोकांचे अड्डे आहेत त्या अड्ड्यावर हल्ला करून ते उद्ध्वस्त करण्याच्या संबंधीचा हा सीमित असा हा होता. आणि दुसऱ्या बाजूने याच्यामध्ये या अड्ड्यात राहून हे उद्योग करणारे जे घटक आहेत त्यातले जवळपास दोनशे अडीचशेच्या आसपास, आकडा निश्चित नाही पण त्याच्या आसपास या दहशतवाद्यांना त्यांचा खात्मा केला किंवा त्यांना उद्ध्वस्त केलं. अशी कामगिरी आपल्या दलांनी केली. आणि आम्ही मी त्यांना सांगितलं की या कामगिरीच्याबद्दलचा मला अभिमान वाटतो भारतीय सेनेचा, एअरफोर्सचा आणि सबंध देश सैन्य दलाच्या या कारवाईच्या आणि एकंदरीत त्यांच्या शौर्याच्या पाठीशी मजबूतीनं आहे.
सर, कॅज्युअलिटीजबद्दल काय सांगितलं?
अ, सर ए-
किती कॅज्युअलिटीज झाल्या आहेत, किती उद्ध्वस्त झाले?
त्या म्हणतात दोनशे ते अडीचशे असा आकडा त्यांनी सांगितलं, पण त्याची ऑथेंटिक माहिती अजून येते
अ, सर ज्या पद्धतीनं अ, मोकळीक दिली गेली सैन्य दलाला आणि त्याच्यानंतर हा निर्णय घेतला गेला, त्यामुळे अ, एकंदर याबद्दल अ, तुम्हाला म, काय गौरवोद्गार काढायचा?
नाही. नाही, असं आहे की असा प्रकार कुठं झाला असा पुलवामासारखा तर फोर्सेसला पूर्ण फ्रीडम द्यावंच लागतं, कारण प्रत्येक गोष्ट विचारत बसले तर असं कसं ह्याच्यात चालेल. त्यांना या योग्य वेळ योग्य ठिकाण आणि याच्याबद्दलची खात्री त्यांना झाल्याच्या नंतर त्यांनी ॲक्शनच घेतली पाहिजे. त्यासाठी पुन्हा दिल्लीला विचारा, मग तिथं मिनिस्टर हजर नाहीत की आणखीन कुठं दौऱ्यावर गेलेत, असं काही नसतं. याच्या संबंधीची क्लिअर कट गाईडलाईन एकदा द्यायची असते आणि फोर्सेस त्याप्रमाणे ॲक्ट होत असतात.
सर, तुम्ही इतर पक्षांच्या नेत्यांशी पण चर्चा होते आहे, चंद्रबाबू नायडू असतील किंवा काँग्रेस, इतर कोणत्या पक्षांशी चर्चा झालेली आहे?
सर, काश पाकिस्तान
काय पुढचं ॲक्शन?
नाही, मला आत्ता चंद्रबाबूंचा आत्ता फोन होता आणि त्यांनी सांगितलं की ॲक्शनच्या संबंधी जो काही हवाई दलाने कर्तृत्व दाखवलं त्याचा अभिमान, त्याच्या पाठीशी आपण सगळ्यांनी उभं राहण्याची भूमिका घ्यावी आणि तसं स्टेटमेंट ते सांगत होते की त्यांनीच दिलेलं आहे.
सर, याला तुम्ही surgical stike म्हणताय?
surgical stike मला असं आहे की स्ट्राईक कोणाच्या विरुद्ध होता हा, म्हणजे काही दहशतवादी कृत्य करणारे जे घटक आहेत त्यांच्या संबंधी आपण सतत बोलतच होतो की हे आहे, हे करतायत. त्यांनीहून ज्यावेळी आगळीक केली त्यावेळी त्याला आपण उत्तर दिलेलं आहे.
सर, पाकिस्तानने असं म्हटलं की एल ओ सीचं उल्लंघन केलं गेलंय.
मला वाटत नाही. आणि मला जे सुषमा स्वराज यांनी जे ब्रीफिंग केलं त्याच्यामध्ये उल्लंघन केल्याच्या संबंधीचा उल्लेख त्यांनी कुठे केला नाही.
अ,
पवार जी, अभी अभी आपको सुषमा जी का फोन आया किया उन्होंने.
सुषमा जी ने यही फोन किया, दो बातें थी कि आज पाँच बजे ऑल पार्टी की मीटिंग उन्होंने बुलाई है. एक इस मीटिंग में जो एक्शन ली इसका ब्रीफिंग डिटेल वो करने वाले थे और इस मीटिंग को मौजूद रहने के लिए मुझे उन्होंने सुझाव सूचना.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा.